सेंट्रल बँक शाखा शेंडी येथील शाखाधिकारी यांना भेटून खातेदारांनी केलेल्या तक्रारीवरून फेब्रुवारी 24 पासून ते 15 एप्रिलपर्यंत ग्राहकांच्या खात्यातील रक्कम काढताना 1000 ते 2000 पर्यंत रक्कम दिली जाते. शाखाधिकारी खातेदारांची अडवणूक करत आहे. विचारले तर नीट समजावून सांगितले जात नाही. ग्राहकांना पूर्ण रक्कम मिळत नसल्याने आर्थिक देवाणघेवाण करणे कठीण होत आहे. नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. बँकेत रक्कम जमा होत असल्याने पेन्शन फंड, बचत गट, व्यावसायिक, कामगार, घरकुलाचे लाभार्थी हप्ते जमा झाले आहेत. तरी पैसे काढताना ग्राहकांना पूर्ण रक्कम मिळावी यासाठी निवेदन देण्यात आले. खातेदारांची पासबुक पुस्तक वेळेत भरून दिली जात नाही, ती वेगळीच भरून दिली जावीत. ATM मशीनमध्ये 24 तास पैसे उपलब्ध करून देण्यात यावे. ग्राहकांना पिण्याच्या पाण्यासह ज्येष्ठांना चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याविषयी मागणी केली. घरकुलांचे लाभार्थी हप्ते अडवणूक केली जात आहे. सदर हप्ते अडवून ठेवू नयेत यासंबंधी चर्चा केली. लाभार्थी यांना पूर्ण रक्कम मिळावी. यावेळी समाजसेवक आनंद घाणे, तुकाराम खाडे, भोरू खाडे, मच्छिंद्र खाडे, भाऊराव भांगरे, दुधा खाडे, धोंडू करटुले, तुकाराम सारुक्ते, योगेश खाडेसह खातेदार उपस्थित होते. शाखाधिकारी यांनी बँकेच्या कामकाजात सुधारणा न झाल्यास बँकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
ग्राहकांना योग्य ती वागणूक देण्यात यावी. तिथं पाण्याचे नियोजन करावं. बसण्यासाठी जे लाभार्थी आहेत, जे वयोवृद्ध जे कस्टमर आहे ते त्यांच्यासाठी बसण्यासाठी बाक तयार ठेवावेत, त्यांची पाण्याची व्यवस्था करावी. असं रिझर्व्ह बँकेचे आदेश असताना इथं कोणतीही सुविधा उपलब्ध दिसून येत नाही. तरी योग्य ती सुविधा उपलब्ध करून ग्राहकांना द्यावी अशी मी सर्वांच्या वतीने मागणी करतो, थांबतो. धन्यवाद.
आज माननीय शाखा अधिकारी साहेब यांना आम्ही लेखी निवेदन देतोय आणि लेखी निवेदन देत असताना गेल्या महिन्याभरात म्हणजे 15 मार्च ते 15 एप्रिल म्हणजे आज 24पर्यंत ग्राहकांच्या अनेक अडचणी निर्माण झाल्यात. आताच समाजसेवक डॉक्टर साहेब यांनी जी व्यथा मांडली ही ग्राहकांच्या सर्व ग्राहकांच्या वतीनं आम्ही ही बँक वरिष्ठ बँक अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देतो की इथं लग्नसराई चालू आहे, कोणाला दवाखान्याचे अर्जंट पैसे लागतात, शेती कामाविषयी पैसे लागतात आणि इथं गेल्या महिनाभर 2000 घ्या, 5000 घ्या, 3000 घ्या, 1000 घ्या, ही परिस्थिती चालू आहे. तो आणि घरकुलाचे बांधकामाचे पैसे आहेत ते पूर्ण रक्कम मिळत नाही. लोकांना काम कसं आहे, ही मध्यवर्ती शाखा आहे. इथं घाटघर, मानेरा, बारी, वारंघुशी या पूर्ण परिसरातील इथं ग्राहक येतात आणि व्यवहार त्यांना येऊन मनस्ताप सहन करावा लागतो, येऊन फिरून जावं लागतं. कधी रेंज नसते, गायब होते, कधी पैसे नसतात. मग ही नियोजन कोण करणार?
नियोजन करू.
बँकेनं याचं काटेकोरपणे नियोजन करून आणि ग्राहकांना योग्य वागणूक द्यावी असे मी सर्व या विभागातील समाज बांधवांच्या ग्राहकांच्या वतीनं निवेदन देतोय. आणि यापुढे जर अशा पद्धतीनं ग्राहकांना व्यवस्थित वागणूक न मिळाल्यास किंवा ग्राहकांची आर्थिक अडचण दूर न झाल्यास समाजाच्या ग्राहकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन करतो. धन्यवाद.
मच्छिंद्र बोलता, कोणीतरी बोला पटकन.
कट करतो.
थांब.